नमस्कार, आपण पाहतात JN News. पाहूया सविस्तर बातमी. भाजप शहराध्यक्षपदी अण्णा भिसे, युवा मोर्चा शहर अध्यक्षपदी कुमार कोळी. जत प्रतिनिधी. भाजप शहराध्यक्षपदी अण्णा भिसे यांची निवड करण्यात आली, तर युवा मोर्चा शहर अध्यक्षपदी कुमार कोळी यांची निवड करण्यात आली व युवा मोर्चा शहर उपाध्यक्षपदी देवराज चव्हाण यांची निवड करण्यात आली. या तिघांना निवडीचे पत्र देण्यात आले. अण्णा भिसे हे गेल्या अनेक वर्षापासून शहर अध्यक्ष म्हणून काम पाहत आहेत. जत शहरात युवकांची मोठ्या प्रमाणात त्यांचे संघटन केले असून जत शहरात भाजप पक्ष वाढवण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. तर नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विजयात अण्णा भिसे यांचा मोठा वाटा आहे. त्यांच्या निवडीमुळे जत शहरात भाजपला बळकट निर्माण झाली आहे. तर युवा मोर्चाच्या माध्यमातून एक सर्वसामान्य कुटुंबातील युवा तरुण कोळी हे गेल्या अनेक वर्षापासून भाजपचे काम करत असून पक्षाची ध्येय धोरणे राबवण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. भाजप युवा मोर्चा शहर उपाध्यक्षपदी देवराज चव्हाण यांची निवड करण्यात आली. त्यांचे वडील आदिवासी पार्टी संघटनेचे बसवराज चव्हाण यांच्या पावलावर पाऊल ठेवून देवराज चव्हाण हे नेहमी सामाजिक कामात अग्रेसर असून जत शहरात युवकाचे संघटन चांगल्या प्रमाणे केले आहे. त्यांची केलेली निवड सार्थ ठरली असून अण्णा भिसे, कुमार कोळी, देवराज चव्हाण या तिघांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. जत नगरपालिकेवर झेंडा फडकवणार अण्णा भिसे. आमचे नेते आमदार गोपीचंद पडळकर यांच्या माध्यमातून येणाऱ्या जत नगरपालिकेवर भाजपचा झेंडा फडकवणार असून व नगरपालिका निवडणुकीत जास्तीत जास्त युवकांना संधी देणार असल्याचे भाजपचे शहर अध्यक्ष अण्णा भिसे म्हणाले.